सिन्नर तालुक्यातील मुसळगाव एम I D सीमधील प्रदूषण करणाऱ्या उद्योगांच्या संदर्भात अनेक दिवस उपोषण केल्यानंतरही काही प्रदूषणकारी उद्योगांनी प्रदूषण करणं चालूच ठेवल्यानं परिवर्तन कामगार सेनेच्या वतीनं नाशिक येथील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कार्यालयातील आर ओ लिंबाजी भड यांना घेराव घालत बाधित शेतकऱ्यांनी त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली.
की आम्ही कारवाई केलेली आहे.
क्लोजर दिली, तेच क्लोजर दिली की तुम्हाला ते.
ऑफिसमध्ये जाऊन बोलून सर.
त्याच्यानंतर
नाही नाही बसा. काय काय
त्याच्यानंतर त्याच्यानंतर ज्या पाच सहा कंपन्यांनी प्रदूषण केलं त्यांनी जी पी एसचे फोटो तुम्हाला टाकले होते.
ओके. हे एस आर दिलेली आहे.
ऐका, तक्रारी दिलेल्या आहेत, मग तुम्ही त्यांच्यावर क्लोजर का नाही दिलं?
बरं, त्याच्या पुढे कारवाई केली. क्लोजर कसं देणार? ते चांगला रिपोर्ट आला नाही की मी करतो सगळे. ते ते अजून कुठल्या कंपन्या आहेत ते सांगा.
असं कसं सर करतो म्हणजे मला सांगा, आम्ही ज्यावेळेस इथं बसलो तुम्ही एका दिवसात डायरेक्ट चाळीस पंचेचाळीस कंपन्या बंद केल्या.
कारवाई मी किती क्लोजर केली का नाही?
मग आता ह्या सहाच्या आम्ही पुरावे दिले.
हा, आता जिथं आहे, जिथं दोषी आहे त्याला करणार.
पहिल्याच दिवशी
हे का ते नाही, पहिल्याच बॉलला छक्का.
नाही, चुकीचं का नाही, चुकीचं आहे
तसं नाही, तसं नाही, ते रस्ते आहे.
सर, आता जरी गेलो ना आपण नेपथलिनचं पाणी आता पण वाहत आहे.
बरं, मी काय करतो, तुम्ही कुठल्या ज्या डिफॉल्टर आहे त्याची नावं लिहून द्या, मी उद्या फोन पाठवतो आणि लगेच कारवाई करतो.
नाही नाही सरांनी स्माईल दिली म्हणजे त्याच्या मागे लय भारी रिझन असेल.
बस.
आणि एअर पोल्युशन मोजायला काय
काय काय पाठवता?
नेहमी आम्ही आलो की तुमचं तेच उत्तर राहते सर, कारवाई दिसतच
आपल्याकडे?
आता माझं हे मी काय कारवाई आता तुम्हाला कारवाई म्हणजे काय, मला काय मारता येत ना जाऊन ना काय करता येत नाही.
नाही ना. तुमची काय कारवाई मला सांगा बरं.
बरं सांगतो तुम्ही
पण असं कसं काय म्हणू शकता सर तुम्ही? तुम्ही थोडं तर अंकुश ठेवा ना त्यांच्यावर. ते दिवसा ढवळ्या प्रदूषण करताय, हे सगळे लोक तुम्हाला पुरावे देत आहे साहेब.
अंकुश आहे का? मी काय तुम्हाला हे डायरेक्ट क्लोज मी ड- काय इलेक्ट्रिस इलेक्ट्रिसिटी आणि वॉटर सप्लाय डिस्कशन करतो.
तुम्हाला पुरावे दिले नाही का आम्ही? मी काय हा पण ते सुद्धा केलं नाही ना तुम्ही.
अजून तुम्ही नाव द्या. हा, अजून दिली ते दिले सर,
दिले ना आम्ही आता तुम्हाला तक्रार दिल्या तीन चार कंपन्यांच्या पाच सहा
एअर
करतो सर.
तुम्हाला तक्रार दिल्या नाही का रीतसर
पोल्युशन तुमच्याकडे काय सर?
दिले आहे, कारवाई केलेली आहे त्याच्यावरती.
आम्ही? स्मेल एअर पोल्युशनचं जे माकप मापक असेल
अजून कुठल्या आहेत? एअर पोल्युशन मोजायला कसं
ते द्या आमच्याकडे.
एअर पोल्युशन मोजायचं आपल्याकडे नाही, तुम्हीच मोजा.
मॉनिटरिंग करू ना आपण, मॉनिटरिंग करू आणि एकदा आपण काय करू, मोबाईल व्हॅन लावू.
हा हा, ते रात्रीची सोडता ना.
प्रदूषण मंडळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्यामुळे आर ओ लिंबाजी भड यांची शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांवर खोटे बोलताना चांगलीच तारांबळ उडाल्याचं उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. या प्रसंगी परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल भदरगे, नाशिक जिल्हाध्यक्ष जितू देवरे पाटील, जिल्हा नेते भारत भालेराव, जिल्हा महासचिव सुवर्णसिंग राजपूत आदींसह पदाधिकारी आणि बाधित शेतकरी उपस्थित होते.